मुंबई पोलीस भरतीमध्ये खूप छान प्रश्न विचारलाय चक्रवाढ व्याजावर. प्रश्न बघा, दसादशे 5% दर दिलेला आहे, म्हणजे हे दिलेलं आहे आर, आर म्हणजे व्याजाचा दर, रेट ऑफ इंटरेस्ट. 16,000 रुपये मुद्दल दिलेली आहे, ज्याला आपण म्हणतो पी म्हणजे प्रिन्सिपल, आणि मुदत जी आहे ती 2 वर्ष 8 महिने दिलेली आहे. बघा इथे कॅच आहे, हे जरासं अवघड वाटतं मुलांना, पण ते सोप्या पद्धतीने आपण सोडवू. तुम्हाला विचारले चक्रवाढ व्याज किती, शेवटी मी तुम्हाला शॉर्टकट पण सांगणार आहे. आता सूत्र काय आहे, पी कंसात 1 अधिक आर छेद 100 त्याचा टी म्हणजे टाइम हा घात, पण टाइम जो आहे तो 2 वर्ष 8 महिने दिलेला आहे, तेव्हा काय करायचं बघा. आता पी 16,000 दिलेला आहे, 1 अधिक आर किती दिलेला आहे 5 छेद 100. आता 2 वर्ष 8 महिन्यापैकी 2 वर्ष इथं घ्यायची आणि पुढचे जे 8 महिने आहेत त्याला वर्षामध्ये कन्वर्ट करायचं. कसं करायचं, 8 छेद 12, म्हणून 1 अधिक इथे 8 छेद 100चे 1200 करायचे आणि जो व्याजाचा दर 5 आहे तो इथे फक्त त्याला गुणून टाकायचा. That's it, झालं. आता बघा काय होईल, हे 16,000 गुणिले इथे भाग लावूया 20, 1 छेद 20, 20 एके 20 अधिक 1 21, 21 छेद 20 चा दुसरा घात म्हणजे आपल्याला ते 2 वेळा लिहावं लागणार. आणि सगळ्यात शेवटी आठा पंचे 40 आणि इथे 30, 30 एके 30 अधिक 1 31, 31 छेद 30. आता 0 0 कॅन्सल करू आपण, 3 0 गेले, इथे 3 0 गेले, बे दुने 4, इथे 4 चौक 16, 3 एके 3, 3 7 21. आता बघा लक्ष द्या, इथे 4 आहे, इथे 7 आहे, इथे शेवटी 1 आहे, इथे शेवटी 1 आहे, 7 चौक 28 होतात, म्हणजे शेवटी 8 येतं. बघा पूर्ण उत्तर काढायची गरज लागत नाही, शेवटी 8 येतं. इथे बघा ऑप्शन मध्ये शेवटी 8 इथेच आहे, डायरेक्ट उत्तर. म्हणजे जर तुम्ही वेळ वाचवला परीक्षेमध्ये तर तो वेळ दुसऱ्या प्रश्नाला देता येतो आणि आपोआप पोस्ट निघते. लक्षात आलं? तर अशा पद्धतीने 2228 हे उत्तर आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा.